आणि एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये त्यांनी इचलकरंजीमध्ये प्रवेश केला आणि अंगावरच्या कपड्यावर त्यांनी इचलकरंजीमध्ये प्रवास केला. आणि असं म्हणतात की बाबा एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ आणि त्याच काळामध्ये इथं यायचं आणि इथं आपलं बस्तान बसवायचं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना. आणि आता चालू कुठला आहे? दुष्काळात तेरावा महिना चालू आहे महाराज. सुरू असणारा हा अधिक मास आणि अधिक मासामध्ये त्यांचं पुण्यस्मरण येणं म्हणजे ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे महाराज. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. माणसानं असं जगावं की आपण मेल्यानंतर आपलं पाठीमागच्या लोकांनी नाव काढावं, नाहीतर लोक जन्माला येतात आणि मरून जातात. लोक घरातली एक दोन दिवस रडतात, तिसऱ्या दिवशी विसरून जातात आणि आपल्या कामाला लागतात. पण माणसाचं जीवन असं जगावं, माणसानं असं जीवन जगावं की बाबा आपण चालताना सुद्धा चार लोकांनी तरी आपल्याला रामकृष्ण हरी म्हटलं पाहिजे. बसताना असं बसावं की बाबा आपण बसल्यानंतर चार लोक आपल्या आजूबाजूला येऊन बसावी. महाराज एवढं नाही जमलं तर आपण गेलो हे कळल्यानंतर समोरच्याच्या डोळ्यातून खळ दिशा अश्रू आले पाहिजे, असं आपण जीवन जगावं. छत्रपती शिवाजी महाराज गेले, छत्रपती शिवाजी महाराज गेले, त्यांच्या घरातली लोक पोरकी झाली, यात नवल नाही. छत्रपती शिवाजी महाराज गेले, अख्खा महाराष्ट्र पोरका झाला, यात सुद्धा नवल नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि त्यावेळेला त्यांचे त्यांना चितेवरती जाळण्यात आलं, त्यावेळेला त्यांच्या वाघ्या नावाच्या कुत्र्यानं त्या चितेत विडू मार उडी मारली. तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. असं माणसाचं जीवन असावं महाराज. आणि त्यांच्या घरातील संस्कार आपल्याला कळतात. सध्या या कलियुगामध्ये जीवन जगत असताना महाराज एकत्र कुटुंब पद्धती आपल्याला कुठं बघायला मिळत नाही. महाराज घरात दोन मुलं असतात, पण दोन मुलं असल्यानंतर दोन मुलांची जर लग्न झाली तर दो एका चुलीची आईला आईला वडिलांना घराच्या बाहेर काढायचं आणि आपण परमार्थ करायचा. हा कुठला परमार्थ आलाय महाराज? महाराज माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. ज्यांचे आई वडील जिवंत आहेत त्याने फक्त आईच्या भोवत्यानं एक प्रदक्षिणा मारली, आई वडिलांच्या भोवत्यानं पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य त्यांच्या पदरात पडतं महाराज. पण ही किंमत आता आपल्याला कळणार नाही, ही किंमत आता कळणार नाही आपल्याला. आज या शोभा वाघमारे यांच्या पोरांना विचारावा आईची किंमत काय आहे, आईची किंमत काय आहे त्या पोरांना विचारावा. प्रत्येक क्षणाक्षणाला आईची आठवण येत असेल, प्रत्येक क्षणाक्षणाला. आज एवढा मोठा सोहळा याने उभा केलाय, एवढा सोहळा मोठा उभा केलाय, पण हा काय आनंदाचा सोहळा नाही महाराज.
आनंदाचा सोहळा नाही, केवळ आपल्या आईच्या आत्म्याला शांती मिळावी, आईचा आत्मा मुक्त व्हावा याकरता एवढा मोठा खट्टाटोप केलाय त्याने, एवढा मोठा खटाटोप केलाय. का का करावा एवढा मोठा खटाटोप? महाराज त्यांचं वागणंही तसं होतं. आज आळंदी ते पंढरपूर त्यांनी सतरा वाऱ्या केल्या, परमार्थातला गंधही नसताना, परमार्थातला गंधही नसताना. महाराज परमार्थामध्ये असं असं असतं महाराज, माणसानं एक तर परमार्थामध्ये अतिशानं व्हावं नाहीतर अतिखुळं व्हावं महाराज, मधी राहू नये परमार्थामध्ये. आणि आज ही माऊली परमार्थामध्ये खुळी होती, आज ही माऊली परमार्थामध्ये खुळी होती म्हणून त्याचा परमार्थ क-, कडेला गेला महाराज. आज त्यांचा परमार्थ कडेला गेला आणि त्यांचं पुण्यस्मरण ह्या अधिक महिन्यात येतंय. अधिक मासाला अनन्य साधारण महत्व आहे महाराज. अधिक महिना का तयार झाला महाराज? हिरण्यकशिपू, हिरण्यकशिपू भगवंताला भगवंताची प्राप्ती करून घेतली, भगवंताची प्राप्ती करून घेतली. भगवान परमात्मा प्रसन्न झाला, प्रसन्न झाला. भगवंतानं सांगितलं माग काय हवंय तुला माग. त्यावेळेला त्यानं सांगितलं देवा मला मरण नको आहे. देवानं सांगितलं हे शक्य नाही. अरे ह्या पृथ्वीवरती आलेल्या प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस मरावं लागतंय महाराज. ह्या जगातलं प्रत्येक गोष्ट खोटी आहे, प्रत्येक गोष्ट खोटी आहे, पण एक गोष्ट या जगात खरी आहे, ते म्हणजे आपलं मरण. मरण आपल्याला चुकवता येणार नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला चुकवता येईल, प्रत्येक गोष्ट चुकवता येईल, पण मरण मात्र आपल्याला आयुष्यात चुकवता येणार नाही. आणि ज्यानं आपलं मरण डोळ्यासमोर ठेवून आपल्या जीवनाची वाटचाल केली तो माणूस आयुष्यात कुठंच कमी पडू शकत नाही महाराज. प्रत्येक माणसानं आपलं मरण डोळ्यासमोर ठेवावं आणि आपल्या जीवनाची वाटचाल करावी महाराज. महाराज ज्याप्रमाणे सांगितलं जातं, आज बाजारामध्ये जावा, आज बाजारामध्ये गेल्यानंतर जर तुम्ही वीस हजाराचा मोबाईल घेतला तर वीस हजाराच्या मोबाईल बरोबर तुम्हाला चार्जर फुकट मिळतोय, चार्जर नवीन घ्यावा लागत नाही. समजा तुम्ही बाजारात गेला, पकवाज आणला, पकवाज आणला तर पकवाज लावण्याकरता गट्टे फुकट मिळतात, विकत घ्यावं लागत नाही. बाजारात जा, बाजारात गेल्यानंतर तुम्ही सूरपेटी आणला, हार्मोनियम आणला तर त्या हार्मोनियम हार्मोनियम देणारा त्या हार्मोनियमला तुम्हाला कवर फुकट देतो, त्याकरता नवीन पैसे घेत नाही. तसं ह्या भगवान परमात्म्याला आपल्याला जन्म दिलाय आणि जन्म देत असताना मरण आपल्याला फुकट दिलंय मायबाप, फुकट मरण दिलंय महाराज. हे जीवनाची वाटचाल करत असताना आपण मरण डोळ्यासमोर ठेवून आपल्या जीवनाची वाटचाल करावी. आणि हिरण्यकश्यपतुरी काय म्हणतोय की बाबा मला मरण नकोय. त्यावेळेला भगवंतानं सांगितलं, अरे येथे नाही उरो आले अवतार येर ते पामर जीव किती. अरे भगवान परमात्म्याला सुद्धा इथं आल्यानंतर मरावं लागतं आणि तू तरी मरण नको म्हणून वर मागा लागलास, हा वर मला देता येत नाही. त्यावेळेला चाणाक्ष हिरण्यकश्यपू आणि चाणाक्ष हिरण्यकश्यपूने सांगितलं, ठीक आहे मला मरण नको, तुम्ही देऊ शकत नाही ना, तर एक काम करा, मला मरण असं हवंय, रात्री नको दिवसा नको, रात्री नको, दिवसा नको, वर नको, खाली नको, माणसाकडून नको, जनावराकडून नको, अस्त्रानं नको, शस्त्रानं नको. आणि सगळ्यात महत्वाचा वार वर मागितला, माझं मरण बारा महिन्यात मला मरण नको म्हणून सांगितलं. बारा महिन्यात मला मरण नको म्हणून सांगितलं. पण भगवान परमात्मा चतुर आहे महाराज. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तोची विठोबा. महाराज देव आपण जरी चतुर असलो तर देव चतुरातला शिरोमणी आहे मायबाप, चतुरातला शिरोमणी देव आहे. देवाने काय केलं माहितीये काय? हिरण्यकशिपूला तरी मारलं पाहिजे. प्रत्येक सगळं काही नियोजन केलं, सगळं नियोजन, नरसिंहाचा अवतार घेतला, नख्यानं त्याचं पोट फाडलं, पण बारा महिन्यात मरण नको म्हणून भगवंताला तेरावा महिना निर्माण करावा लागला. आणि तो तेरावा महिना म्हणजे अधिक महिना आहे महाराज. तेरावा महिना म्हणजे अधिक महिना आहे. धोंड्याचा महिना म्हणतं, मलमास कोणतरी म्हणतं, पण महाराज लोक काय करायला लागली माहितीये काय? ह्या अधिक महिन्यामध्ये राक्षसाचा वध झालाय म्हणून पुण्यवान कामं ह्या महिन्यात लोक करू करत नव्हती. त्यावेळी हा महिना भगवंताकडे गेला आणि भगवंताकडे जाऊन रडायला लागला, माझ्या महिन्यामध्ये कोणतं शुभ कार्य लोक करणं झाला लागल्यात आणि माझा का उपयोग निर्माण करून तेरावा महिना. त्यावेळेला भगवंतानं सांगितलं ह्या महिन्याला माझं नाव देतो, पुरुषोत्तम मास म्हणून नाव दिलं आणि जी पुण्यवान कामं होती ती ह्या महिन्यात करा म्हणून सांगितली. आणि ह्याच महिन्यात या मातोश्रीचं पुण्यस्मरण आलंय. म्हणजे तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. महाराज आज एवढा मोठा हा उटा उटाटोप केलाय आणि सकाळपासूनची आम्ही गर्दी बघायला लागलोय आणि त्या गर्दीवरून आपल्या लक्षात येतं की बाबा ही माता माऊली गेली, पण जाताना आपली आठवण मात्र पाठीमागं ठेवून गेली. महाराज महाराज उपजे ते नासे नासिले ते पुनर्रूपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिब्रह्मेगा. महाराज हा देह कोटी रुपयाचा नरदेह भगवान परमात्म्यानं आपल्याला फुकट दिलाय. ह्या कोटी रुपयाचा नरदेह भगवान परमात्म्यानं आपल्याला फुकट दिलाय आणि फुकट देत असताना नुसता देह दिला नाही, ह्या देहाचा काहीतरी कर्तव्य सांगितलंय, देवा देहाचा काहीतरी कर्तव्य सांगितलंय. आईच्या गर्भामध्ये तुम्ही आम्ही राहिलो, आईच्या गर्भामध्ये तुम्ही आम्ही राहिलो आणि आईच्या गर्भामध्ये राहिल्यानंतर आईच्या गर्भामध्ये आपल्याला ते दुःख सहन होत नव्हतं, सहन होत नव्हतं. त्यावेळेला आपण भगवंताचा धावा केला, भगवंताचा धावा केला आणि भगवंताला सांगितलं, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवून या. पुढे सांगितलं, डोलारा वाढवत बसलो आणि सुरुवातीला तुम्हा मला या प्रपंचामध्ये सुख वाटायला लागलं, हा प्रपंच सुख वाटायला लागला, हा प्रपंच सुख वाटायला लागला आणि तुम्ही आम्ही हा प्रपंच करायला गेलो, पण या प्रपंचामध्ये कुठेही तुम्हा मला आजपर्यंत सुख नावाची गोष्ट शोधून सुद्धा मिळाली नाही.
प्रपंचामध्ये सुख नावाची गोष्ट आजपर्यंत आम्हाला मिळाली नाही. सुखाचा भास होतो पण खरं सुख या परमा प्रपंचामध्ये आपल्याला मिळालं नाही. खरं वास्तविक पाहता प्रपंचामध्ये केळीचं पान आहे, केळीचं पान प्रपंचामध्ये केळीचं पान आहे. जसं एका माता माऊलींकडे माता माऊलीकडे केळीचं पान आणि सुई दोरा दिला आणि त्या माता माऊली सांगितलं, माता माऊली एक काम करा, प्रवचन होईपर्यंत केळीचं पान तुम्ही शिवून द्या. कोण देणार आहे बोला, हात वर करा, कोण केळीचं पान शिवून देणार आहे? कुणालाही शिवता येणार नाही. का? जसं तुम्ही ते केळीचं पान शिवायला जाणार आहे तसं ते पुन्हा पाठीमागं फाटलेलं दिसणार आहे. तसा आपला हा प्र-, संसार आहे महाराज, तसा आपला संसार आहे. जसं आपण या संसाराला ठिगळं लावायला जाणार आहे तसं पुन्हा पाठीमागं बघितल्यानंतर हा संसार तुम्हा आम्हाला फाटका दिसणार आहे. संसार तुम्हा आम्हाला फाटका दिसणार आहे महाराज. ज्याप्रमाणे एखादा माणूस समुद्राच्या काठावरती कपडे काढून बसलेला असावा, समुद्राच्या काठावरती कपडे काढून बसलेला असावा, तुमच्या माझ्यातल्या एखाद्या माणसानं तिथं जावं आणि त्या माणसाला विचारलं, का हो महाराज दोन तास बघतोय तुम्हाला मी, समुद्राच्या काठावरती तुम्ही कपडे काढून बसलेला आहे, काय विचार आहे तुमचा? त्या माणसानं सांगावं, महाराज ह्या समुद्रामध्ये मला आंघोळ करायची आहे. तुमच्या माझ्यासारख्या माणसानं सांगावं, अहो अखंड समुद्र मोकळा आहे, अखंड समुद्र मोकळा आहे, ह्या समुद्रामध्ये जा आणि तुम्ही आंघोळीची मजा घ्या. त्यावेळेला त्या माणसानं तुम्हा आम्हाला सांगावं, महाराज ह्या समुद्राच्या लाटा बंद झाल्यानंतर मला आंघोळ करायची आहे. शक्य आहे काय महाराज? आयुष्यभर जरी कपडे काढून त्या समुद्राच्या काठावरती बसला तरी या समुद्राच्या लाटा बंद होणार नाही. तसं या संसाराच्या लाटा आहेत महाराज, तसं या संसाराच्या लाटा आहेत. एक लाट गेली की दुसरी लाट येणार आहे महाराज. एक लाट सुखाची जरी गेली तर दहा लाटा पुन्हा दुःखाच्या येणार आहेत महाराज, दुःखाच्या लाटा येणार आहेत. पण शहाणा माणूस तो, शहाणा माणूस तो पहिली लाट त्याने बघितली आणि दुसरी लाट यायच्या अगोदर जो आंघोळ करून बाहेर पडतो तो शहाणा माणूस. आणि आज ह्या सौभाग्यवती शोभा वाघमारे शहाण्या झाल्या, संसारातल्या लाटा बघितल्या आणि समुद्राच्या काठाला बसल्यानंतर पहिली लाट त्याने बघितली आणि दुसरी लाट यायच्या अगोदर या पाण्यामध्ये आंघोळ करून सदेह वैकुंठाला गेल्या महाराज, सदेह वैकुंठाला गेल्या, मुक्त झाल्या महाराज. लोकांना वाटतं की माझी आई गेली, काय करू, माझा प्रपंच इथंच राहिला. नाही मायबाप, माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याची किंमत आपल्याला कळते. मेल्यानंतर आपण विसरून जातो मायबाप, मेल्यानंतर विसरून जातो. ह्या जगाच्या पाठीवर, ह्या जगाच्या पाठीवर एकमेव असं कोर्ट आहे ज्या कोर्टामध्ये आरोपी जरी असला तरी त्या आरोपीला मुक्त केलं जातं, ते म्हणजे आईचं हृदय आहे महाराज, आईचं हृदय आहे. आई पोरगं जरी दारू प्यायला लागलं तर आई काय म्हणते माहितीये काय, संगतीनं पिले असेल, संगतीनं पिले असेल, पिऊन जरी घरात आलं तरी आई म्हणाल माझ्या पोरानं आज काय दारू पिली नाही. म्हणजे जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठं हृदय कोणाचं असेल तर आईचं असतं महाराज. आई साधी गोष्ट नाही महाराज. आई आई पावला पावलाला तुम्हा आम्हाला प्रत्येक वाईट संगतीपासून बाहेर निघ बाहेर काढत असते, प्रत्येक वाईट संगतीपासून बाहेर काढत असते. पण निघणं काय न निघणं हे तुमच्या आमच्या हातात असतं. तुमचा कर्म भोगण्याकरता तुम्हा आम्हाला इथं यावंच लागतं, कर्म भोगण्याकरता यावंच लागतं. तुम्ही आम्ही म्हणतो देवा माझी चिठ्ठी कुठं हरवली, एखादी घरात सूनबाई त्रास देत असेल, एखादा मुलगा त्रास देत असेल तर कळकळीनं म्हणतो देवा ये आणि मला घेऊन जा, या त्रासाला कंटाळलोय मी. महाराज एखादा म्हातारा मोळी घेऊन जात असतो, मोळी घेऊन जात असतो, डोक्यावरची मोळी जड होते, जड होते आणि जड झाल्यानंतर काय करतो माहिती आहे, तो अगदी जीवाच्या आकांतानं काय करतो, ती मोळी खाली टाकतो आणि म्हणतो यमा अरे माझी चिठ्ठी कुठं हरवली, ये आणि मला घेऊन जा. पण योगायोग असा होतो, त्याच दिशेनं यमाची वारी चाललेली असते आणि यम तिथं साक्षात प्रगट होतो. त्यावेळेला यमाला बघतो आणि याच्या अंगावरती दरदरून घाम सोडतो. यम म्हणतो का हो मला का बोलवला? त्यावेळेला तोच माणूस म्हणतो यमाची याचना करत होता, यमाची याचना करत होता, यमाची आठवण काढत होता. पण तोच माणूस काय म्हणतो, काय नाही हो, ही लाकडाची मोळी उचलून द्यायला मला कोण भेटत नव्हतं म्हणून मी तुम्हाला बोलवलं. म्हणजे महाराज आपल्याला मरण पाहिजे असून सुद्धा आपल्याला मरण मिळत नाही का? याचं जर कारण कोणतं असेल तर आपल्या आपण केलेल्या कर्माचे भोग संपल्याशिवाय आपल्याला मरण येत नाही. आपण म्हणतो महाराज मला मरण यावं, मला आज मरण यावं, आत्ताच्या आत्ता मरण यावं, जे तुला मी प्रसन्न आहे तुझ्यावर. त्यावेळेला कुंती मातेने सांगितलं देवा जर मला द्यायचंच असेल तर मला आयुष्यभर दुःख दे, आयुष्यभर दुःख दे म्हणून सांगितलं. देवाची अखंड तू माझ्या चिंतनात राहशील. महाराज असं देवाकडे मागणं मागावं, असं देवाकडे मागणं मागावं. तुम्ही आम्ही सुख मागतोय, पण सुख आलं की आपलं पुण्य खर्ची जात असतं, पण आपल्याला दुःख आलं की आपलं पाप मात्र निघून जात असतं. म्हणून माणसानं माणसाला सदैव दुःख यावं, दुःख आल्यानंतर आपल्या पापाची गणता कमी होत असते. किमान या जन्मी नाही, या जन्मी नाही पण पुढच्या जन्मात तरी मला वारकऱ्याचा जन्म वेळ मिळावा, वारकऱ्याचा जन्म मिळावा आणि देवा पुढच्या जन्मात मला कोणतंच दुःख न भोगता अखंड मी तुझी वारी करावी, असं भगवंताकडे मागणं मागावं महाराज, असं भगवंताकडे मागणं मागावं. हा जन्म फुकट गेला तो गेला, तुमचा आमचा चालू आहे, त्याला आपलं जीवन म्हणतात. आणि ह्या जीवनाचा प्रवास करत असताना तुम्हा मला पावला पावलाला पावला पावलाला आपल्याला उपदेश करणारे अनेक माणसं भेटून जातात, अनेक माणसं भेटून जातात. पण दुसऱ्यानं उपदेश केला की आपण म्हणतो हा मोठा आला मला शाणा सांगणारा. पण महाराज देव कोणत्या रूपाने तुम्हाला उपदेश करेल? आज याने एवढा सोहळा बडवलाय, सोळा सोहळ्याचा हट्टाहास केलाय, पण या सोहळ्यामध्ये देव कोणत्या रूपाने येईल सांगता येत नाही. आज या कोरोची गावामध्ये या वाघमारे कुटुंबियानं एवढी मोठी पंढरी निर्माण केली. आज इचलकरंजीमध्ये सप्त्याला सुद्धा एवढा मोठा मंडप कुठं नसतो, पण त्यांनी फक्त दोन दिवसाच्या कार्यक्रमाला एवढा मोठा मंडप घातलाय का आईचा उपकार त्यांच्यावर कुठंतरी आहे आणि उपकाराची परतफेड करावी. कितीही केलं तरी आईच्या उपकाराची परतफेड करता येत नाही, पण फुल ना फुलाची पाकळी आईच्या उपकारातनं आपण उत्तीर्ण व्हावं. कारण का त्यांच्या आईनं त्यांना अनेक मोठ्या मोठ्या संकटातून वाचवलंय, अनेक मोठमोठ्या संगतीतून वाचवलंय. महाराज आई सांगत असते, मुलगा म्हणत असतो, आई आई सांगत असते मुलाला, अरे बाळ त्या पोरांच्या नादाला लागू नकोस, त्या पोरांच्या जाऊन बसू नकोस, ती पोरं चांगली नाहीत. अनेकांच्याकडून ऐकलंय की ती पोरं चांगली नाहीत. आई, मुलगा म्हणतो, आई मी तुझं पोरगा आहे, मी त्यांच्या पोरांच्या जाऊन बसतोय, त्या पोरांच्या जे खेळतोय, पण त्यांचे गुण मी माझ्या अंगाला लावून घेत नाही. तरी सुद्धा आई म्हणायला लागली, अरे गुण जरी लावून घेतला नाहीस तरी सुद्धा तू त्यांच्यात जाणं मला बरं दिसत नाही. कोळसा असल्यामुळं न कळत त्याचा हात खिशात जात असतो आणि त्याचा हात सतत काळा होत असतो. संध्याकाळी मुलगा घरी येतो. मुलगा घरी आल्यानंतर आई मुलाला पुढं बोलून घेते आणि म्हणते, अरे बाळ तुझे दोन्ही हात पुढं कर. मुलगा दोन्ही हात पुढं करतो, दोन्ही हात पुढं करतो आणि दोन्ही हात पुढे केल्यानंतर मुलाचा एक हात आईला काळा दिसतो. म्हणतो, अरे हा हात काळा कशाने झाला? मुलगा म्हणतो, आई विसरलीस का तू? तू सकाळी मला कोळसा दिली होतीस आणि खिशात ठेवायला सांगितली सांगितली होतीस आणि संध्याकाळपर्यंत हा कोळसा खिशातच ठेवायला सांगितलं होतीस. न कळत माझा हात खिशात जायचा, न कळत माझा हात खिशात जायचा आणि त्या कोळशाचं माझ्या काळं माझ्या हाताला लागायचं. त्यावेळेला आई म्हणते, बाळा न कळत तुझा हात खिशात जात होता आणि त्या कोळशाचं काळं तुझ्या हाताला लागत होतं, तसंच न कळत तू जरी त्या पोरांच्या संगतीत जाऊन बसलास तरी न कळत तुझ्या हाताला कुठंतरी काळं लागणार आहे, त्यांचं गुण तुझ्यात कुठंतरी येणार आहेत. म्हणून आई या मुलांना आईनं खूप सावरलेलं आहे महाराज, खूप सावरलेलं आहे, खूप सावरलेलं आहे. म्हणून यांच्या त्यांच्या उपकारातून आपण कुठंतरी उत्तीर्ण व्हावं, फुल ना फुलाची पाकळी उत्तीर्ण व्हायली व्हावी, त्यांच्या आत्म्यास मुक्ती मिळावी, त्याच्याकरता एवढा मोठा हट्टाहास केलाय त्यांनी. त्यांचं धाडस नव्हतं की बाबा एवढा मोठा कार्यक्रम करावा काय न करावा. पाऊस तरी तुम्ही बघितलाय, पाऊस तरी चार दिवसापाठीमागं मी म्हणत होता, अहो घराच्या बाहेर सुद्धा आपल्याला पडू देत नव्हता. फक्त त्यांना एवढं सांगितलं, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. फक्त एकच काम करा, आपला भार देवावर टाका. आबांनी पण सांगितलं, ठीक आहे महाराज, देवावर भार टाकूया आणि आपला कार्यक्रम करूया, जसं काय होईल तसं होईल. पण महाराज ज्या ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. महाराज ज्याची खरी सेवा असते का नाही त्या
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.